या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, तर सरांनी सांगितलं की हजारो प्रोडक्ट आहेत, पण आपण तेवढ्या विषयी थोड्या ह्या थोडक्या वेळात पूर्ण माहिती घेऊ शकत नाहीत. पण काही दोन चार प्रोडक्ट इथं जे समोर ठेवलेत, तर त्या एक एक प्रोडक्टविषयी तुम्ही माहिती सांगा.
तर आज रोजी कंपनीकडं 700+ प्रोडक्ट आहेत. तर त्याच्यामध्ये wellness, garments, agriculture, veterinary, beauty care, personal care, home care, जवळपास सगळ्याच रेंजचे प्रोडक्ट आहेत. तर तसे रिझल्ट देणारे प्रोडक्ट, तर आपल्याकडं कंपनीचं जो प्रोडक्ट आहे ते तुळशीरस. बऱ्याचशा कंपन्याचं तुळशीरस आहे, परंतु आपल्या कंपनीचं तुळशीरस याच्यात पंचतुलसी आहे. जसं कृष्ण तुळस, वन तुळस, कपूर तुलसी, त्यानंतर शुक्ला तुलसी आणि राम तुळस, असं पंचतुलसीचा रस आहे. हे ऑक्सिडेंट आहे. कारण जसं आपण पाहू की हे आपल्या घरातला एक डॉक्टर आहे. जसं की आज आपण पाहू की आपलं पाणी पण या ठिकाणी केमिकलचं आहे आणि हवा पण या ठिकाणी केमिकल झालेली आहे. तर हे जर आपण जर आपल्या पाण्यामध्ये जर टाकून जर दिलं आपण आपल्या लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत दिलं तर कुठलाही व्हायरस, अँटीव्हायरस आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे एकदम चांगलं प्रोडक्ट आहे. जसं की जखम झाली, खरूज झाली, त्याच्यानंतर दम लागला, असे अनेक आजाराला हे प्रोडक्ट काम करतं. जसं घरामध्ये स्वयंपाक करत असताना पोळलं, तसं तेल उडून येतं आहे, तर त्याला जर आपण जर लावलं तर फोड पण येणार नाही आणि ती जागा पण काळी पडणार नाही. जसं की जखम झाली असेल त्याला पण काम करतं आहे. जसं की जनावराला पण हे प्रोडक्ट काम करतं आहे. जसं जनावराला जर काही जखम झाली, त्याला आसडी पडली, त्या जर आपण हे प्रोडक्ट टाकलं तर त्याच्यातून रिझल्ट त्याला चांगला मिळतो. मग जवळपास 100 हजाराला. सगळ्यात महत्त्वाचं हे प्रोडक्ट जसं आपण बघू की खेडेगावामध्ये शेतामध्ये काम करत असताना एखाद्याला जर इंचू चावला तर त्याला दवाखान्यामध्ये जावं लागतं आणि दवाखान्यामध्ये जाऊनसुद्धा या ठिकाणी 2 तास, 3 तास किंवा दिवसभर त्याला ते वेदना सहन करावं लागतात. परंतु हे प्रोडक्टचा आम्ही असा रिझल्ट पण घेतला आहे, ज्या ठिकाणी इंचू चावला त्या ठिकाणी जर हे प्रोडक्ट जर टाकलं तर अर्ध्या घंट्यामध्ये त्याला त्याचा जो इंचू आहे तो उतरून जातो. म्हणजे ज्या ठिकाणी चावला आहे त्या ठिकाणी त्या मुंग्या राहतात. म्हणजे असं रिझल्ट देणारं प्रोडक्ट. त्याच्यानंतर दुसरं जे प्रोडक्ट कंपनीचं टीथ केअर नावाचं प्रोडक्ट. कारण हे टीथ केअर जर बोलायला लागलं आपण तर एक तास मी याच्यावर बोलू शकतो, पण एवढा आपल्याला वेळ नाही आहे. तर टीथ केअर म्हणजे दाताची काळजी करणारं प्रोडक्ट. आज बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम आहे, जसं की तोंडाचा वास येणं, त्यानंतर दाढीचा प्रॉब्लेम असणं, दात सेन्सिटिव्ह असणं, थंड खाता येत नाही, गरम खाता येत नाही, असे इंटरनल प्रॉब्लेम असतात. त्यासाठी आपण पेस्ट यूज करतो. पण हे लिक्विड फॉर्ममध्ये तर ह्याचे ब्रशवर आपण 4 थेंब घेतले आणि ब्रश जर केला तर इंटरनल सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अनेक ह्याला काम करणारं प्रोडक्ट. तसंच आपण बघू आज की आज बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम आहे हेअर कलर, आपण म्हणतो हेअर डाय. आज बरेचसे लोक डाय लावतात. आज लहान म्हणजे कॉलेजची मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत लोक डाय लावतात आणि डाय लावल्यामुळं डोळ्याचे प्रॉब्लेम वाढलेत.
डोक्याचे प्रॉब्लेम वाढलेत, डोक्यामध्ये जखमा होत आहेत, डोक्याची आग होते, म्हणजे अनेक प्रॉब्लेम असताना सुद्धा आपण लावतो. कारण का लावतो की आपल्याला ती सवय लागलेली आहे. जसं आपण पाहतो की तंबाखू खाणं हे शरीराला चांगलं नाही हे माहीत असताना आपण तंबाखू खातो, का तर मला सवय लागली. तशी डायची पण सवय लागली, पण त्याचे आजार साईड इफेक्ट भरपूर आहेत. तर आपला हर्बल डाय आहे, हे जर आपण डाय जर आपण डोक्याला लावला तर डोकं पण शांत राहतं, थंड लागतं आणि नॅचरल पद्धतीने जसं आपण डोकं धुतल्यानंतर आपण जर चांगल्या कपड्यानं जर डोकं पुसलं तरीसुद्धा त्याला डाय लागत नाही, म्हणजे कपड्याला पण लागत नाही, नाही तर 4-4 दिवस डाय निघत नाही. हर्बल डाय आणि मार्केटच्या रेटमध्ये 20 रुपयामध्ये 2 वेळेस डाय होतो, खूप जबरदस्त. त्यानंतर आयुर्वेदामध्ये पहिली कंपनी आहे भारतातली ज्यांनी पेन ऑफ टॅबलेट आणली, कारण हे खूप मोठा विचार करून आणली आहे सर. कारण आज आपण पाहू की पेन किलर लोक गोळ्या खातात पण त्याचे साईड इफेक्ट भरपूर आहेत. तर हे पेन ऑफ टॅबलेट ह्याचे साईड इफेक्ट काही नाही आहेत. जसं आपण मेडिकलमधून जर अंग दुखायला जर आपण गोळी खातो पण अनेक आजाराला सामोरे जावं लागतं. तर ह्याचा विचार करून कंपनीनं पेन ऑफ नावाची टॅबलेट आणली. जर मला कुठलाही जर अंग दुखत असेल, ताप येत असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल, जर ही जर आपण एक टॅबलेट खाल्ली तर 15 मिनिटामध्ये त्याला आराम मिळतो. म्हणजे एवढं चांगल्या पद्धतीचं टॅबलेट कंपनीने या ठिकाणी आणलं आहे. तर आपण समजू शकतो की बाबा अशा प्रोडक्ट जर ह्या उद्देशाने कंपनी आणले असतील तर अनेक प्रोडक्ट आहेत, खूप प्रोडक्ट आहेत. जसं आमचं ट्रस्टबेरी आहे, ही पायाच्या नखापासून तर केसापर्यंत काम करते. जसं की आपण पाहतो गाडीची सर्व्हिसिंग करतो आपण, त्या पद्धतीने हे प्रोडक्ट आहे. जसं की अनेक लोकांना ह्याचा रिझल्ट आहे, आपण एका एका लोकांचा रिझल्ट ह्याचा आपण घेऊ शकतो. लोक स्वतःहून बोलतात. कारण जसं आपण पाहू की अशक्तपणा असेल, थकवा असेल, इम्युनिटी बूस्टर असेल किंवा कुठलंच सप्लिमेंट मला काम करत नसेल, हे जर प्रोडक्ट दिलं तर 100% त्याचा रिझल्ट येतो. असे अनेक प्रोडक्ट आहेत. जसं राईस ब्रँड ऑइल आहे आपल्याकडं, जनावरांसाठी आपल्याकडे वेट कॅल्शियम आहे, त्याच्याबद्दल नाही म्हणले तुम्ही पण मी त्याच्यावर बोलणार आहे. कारण आपण माणसाप्रमाणेच आज काय झालं आहे की जनावरांचं आरोग्य पण या ठिकाणी धोक्यात आलं आहे. पहिलं आपण पाहू की जे येते जनावर होते तर म्हातारापणापर्यंत जनत होते, म्हणजे येत होते, पण आज त्यांच्यात ती ताकद नाही आहे. कारण काय झालं की त्याच्यातलं कॅल्शियम कमी झालं हाडातलं. धार काढल्यानंतर जनावर खाली बसतं, का बसतं की त्याच्यामध्ये जो कॅल्शियमचं प्रमाण असतं ते कमी झालेलं असतं. याच्यामध्ये कांबोजी, नीम, शतावरी, गिलोया, त्यानंतर कांबोजी असे अनेक कंटेंट दिलेत. तर प्रॉपर कंटेंट दिलेत बऱ्याच ठिकाणी. आता तसं आम्ही बोलणार नाही आहेत, कारण नेटवर्क मार्केटिंग ह्या गव्हर्नमेंट लिगली बिझनेस आहे, विदाऊट बिलामध्ये येत नाही, बिलामध्ये प्रोडक्ट येत आहे, GST सहित प्रोडक्ट येत आहे. पण याचा असा फायदा आहे, घेणाऱ्याचा पण फायदा आहे. कारण हे प्रोडक्ट दिल्यानंतर रिझल्ट असे आलेत, माझ्याकडं काही गोष्टी पण आहेत, मी तुम्हाला ते दाखवणार आहे की जसं अगोदर एक महिन्यापूर्वीचा फॅट काय होता दुधाचा, नंतर काय आला, रेट काय लागला, म्हणजे शेतकऱ्याचा पण फायदा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जनावराला सुद्धा याच्यातून चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतो, त्याचं आयुष्य वाढतं, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण पण वाढतं. माणसाप्रमाणे जनावरांसाठी सुद्धा काळजी करणारे प्रोडक्ट कंपनीने आणलेत. तर प्रोडक्टबद्दल भरपूर बोलू शकतो, परंतु
तसंच ही जे डायरेक्ट सेलिंग आहे, तर हे डायरेक्ट सेलिंगचा म्हणजे सरकार जे प्राधान्य देतात, तर सरकारला काय फायदा आणि जो डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून प्रोडक्ट विक्री करतोय त्याचा काय फायदा, हे थोडक्यात सांगा.
आता दोन्ही गोष्टीचा मला अनुभव आहे, कारण मी अगोदर ट्रेडिशनल मार्केटमध्ये काम करतो आहे. तर ट्रेडिशनल मार्केटमध्ये जर आपण विचार जर केला तर बराचसा माल जो येतो विदाऊट बिलामध्ये माल येतो, जसं आपण कच्च्यामध्ये माल म्हणतो. परंतु हे प्रोडक्ट जे आहे ना, तर भाऊ एकही प्रोडक्ट विदाऊट बिलामध्ये येत नाही आहे. हे प्रोडक्ट बिलामध्ये येतं, त्याचं GST bill मिळतं म्हणजे काय, तर ह्याचा टॅक्स जो आहे तो गव्हर्नमेंटला जातो, 100% टॅक्स गव्हर्नमेंटला जातो. त्याच्यामुळे याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा फायदा आहे. आज मार्केटमध्ये बराचसा माल या ठिकाणी येतो, पण विदाऊट बिलात माल येतो, कच्च्यामध्ये माल येतो, म्हणून ह्याचा टॅक्स चुकून माल येत असल्यामुळं गव्हर्नमेंटचं यामध्ये नुकसान आहे. परंतु नेटवर्क मार्केटिंग कंपन्या जो माल तयार करतात आणि मार्केटला आणतात, 100% एक एक प्रोडक्टचा टॅक्स गव्हर्नमेंटला जमा होतो, म्हणून 100% गव्हर्नमेंटचा याच्यामध्ये फायदा आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात तीन गोष्टी जसं सरांनी सांगितलं की बेरोजगारी, बिमारी आणि वाढती महागाई, ह्याला पण या ठिकाणी सोल्युशन आहे. आज भारतात जर आपण विचार केला लोकसंख्येचा, तर 140 करोडच्या पुढे लोक गेलेत. आज नोकरी गव्हर्नमेंट सगळ्याला देऊ शकत नाही, तर अनेक लोक बेरोजगार या ठिकाणी इथून पुढे जास्त होणार आहेत. तर त्याच्यासाठी एक असं एक वाटतं की नेटवर्क मार्केटिंग हा जो कन्सेप्ट आहे, अनेक सुशिक्षित लोकांना ह्याची गरज आहे, कारण याच्यातून रोजगार पण उपलब्ध होतो. आज आपण पाहू की हजारो नाही तर लाखो रुपये यातून मिळू शकतात, की जसे त्याची कॅपॅसिटी आहे काम करण्याची त्यानुसार. MBAला सुद्धा ह्याचा सिलेबस दिलेला आहे, तर चांगल्या सुशिक्षित लोकंसुद्धा याला बिझनेस करू शकतात. म्हणजे बेरोजगारी पण कमी होणार, वाढती महागाई पण कमी होणार. का कमी होणार? याला जो लागणारा जो खर्च आहे, हे खर्च कंपनी काय करते तर रिटर्न आम्हाला वापस देते. कारण आपण पाहू जाहिरात, डिस्ट्रीब्युटर, डीलरशिप ह्या गोष्टी कुठल्याच नाही, डायरेक्ट कंपनी आणि डायरेक्ट कस्टमर असल्यामुळं जो मध्ये जो 60% पैसा जो बचत होतो कंपनीचा ती रिटर्न देते. म्हणून बेरोजगारी पण कमी होणार, महागाई पण कमी होणार, लोकांचं आरोग्य पण चांगलं होणार आणि याच्यातून पॅसिव्ह इन्कम पण मिळतं आहे. म्हणून हा कन्सेप्ट मी 4 वर्षापासून करतो आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, कारण मी हे 4 वर्षापासून कन्सेप्ट करतो. बरेचसे लोक याला 1 वर्षात बंद करतात, 6 महिन्यात बंद करतात, 2 वर्षात बंद करतात. त्याचे एकच कारण आहे की दम आपण याच्यात धरत नाही आहेत. तर मी ज्यावेळेस याची सुरुवात केली होती त्याच्यानंतर मार्केटमध्ये 4-5 कंपन्याचे असेच मोठे शॉप झाले होते, पण ते आज नाही आहेत. त्याची पण मला खंत आहे की त्यांनी ते चालू ठेवायला पाहिजेत, कारण हे लोकांना लक्षात यायला पाहिजे की नेटवर्क मार्केटिंग हा येणाऱ्या काळाचा बिझनेस आहे. त्यांनी ते बंद केले, त्याचा गलत मॅसेज जातो की नेटवर्क मार्केटिंगचे प्रोडक्ट विकत नाहीत किंवा नाही. तर आज तुम्ही लोकांना पण दाखवू शकता माझ्या शॉपमधले प्रोडक्ट, कारण माझा जर मिनिमम जर तुम्हाला जर सांगितलं तर 15 ते 18 लाखापर्यंत दर महिन्याचा माझा सेल आहे. इथून पुढं खूप मोठा सेल या ठिकाणी होऊ शकतो. तुम्ही बघता की तुम्ही स्टॉक पण बघू शकता, प्रोडक्ट अवेलेबल पण तुम्ही पाहू शकता की एवढा स्टॉक माझ्याकडं आहे आणि हे प्रोडक्ट 15 दिवस पण माझ्याकडे राहत नाही आहेत, कारण एवढा मोठा सेल याचा आहे. कारण मी ह्याच्यात टिकू नये आणि आता ह्याची लोकांना आवश्यकता पण वाटते, कारण एकदा जर पेशंटला किंवा कस्टमरला हे प्रोडक्ट जर त्याच्या हातात जर गेलं तर 100% रिझल्ट पण या ठिकाणी देणार आहे, त्याचं आरोग्य पण या ठिकाणी चांगलं होणार आहे आणि येणाऱ्या काळाचा हा बिझनेस आहे. कारण आज आपण पाहू की ऑनलाईनच्या माध्यमातून बरेचसे लोक माल परचेस करतात, म्हणून आज ट्रेडिशनल मार्केटवर याचा खूप मोठा परिणाम आहे.
डायरेक्ट सेलिंग बिझनेस हा भारतामध्ये 20 वर्षापूर्वी कन्सेप्ट आलेला आहे. आज आपण जर त्याचा रेशो जर बघितला तर अमेरिका असेल, फ्रान्स असेल, जर्मन असेल, चीन असेल, या ठिकाणी नेटवर्क मार्केटिंगचा खूप मोठा बिझनेस आहे. त्या ठिकाणी ग्रोथ आपल्यापेक्षा डबल, मी म्हणजे चौपट आहे, पण आपल्या भारतामध्ये कमी आहे. का कमी आहे? तर लोकांनी त्याला लवकर स्वीकारलं नाही आहे. कारण 28 डिसेंबर 2021ला ज्यावेळेस गव्हर्नमेंटनं कायदा केला, त्या कायद्याअंतर्गत हे काम ज्यावेळेस सुरुवात झालं त्यावेळेस लोकांचा रेशो आता वाढला आहे. आताशी लोकांपर्यंत हा बिझनेस प्रत्येकाच्या घरात गेला आहे आणि इथून पुढं लोकांना चांगल्या पद्धतीनं हा बिझनेस समजू लागला आहे. तर येणाऱ्या मी म्हणतो 5 वर्षानंतर म्हणजे 2025 गव्हर्नमेंटची गाईडलाईन्स आहे, जसं फिकी आणि KPMCG त्यांचं म्हणणं आहे, कारण ह्या दोन कंपन्या ह्याचं वाच एक मार्केटवर आज ज्या ट्रेडिशनल मार्केटवर वाच ठेवतात, तर त्यांचंच म्हणणं आहे आज की येणाऱ्या 2025पासून ह्याचा जो ग्रोथ आहे ना कमीत कमी 40%च्या पुढं जाऊ शकतो. आपण जर विचार जर केला तर खरंच जाणार आहे. कारण माझं वैयक्तिक एकट्याचं टार्गेट आहे की मला सुद्धा असं वाटतं की मी 1 करोड लोकांपर्यंत हा कन्सेप्ट घेऊन जाणार आहे. कारण असे माझ्यासारखे खूप काही लोक आहेत तर ते आज काम करतायत. तर याच्यामध्ये आपल्या स्वतःसाठी पण आपण काम करू शकतो, लोकांसाठी पण या ठिकाणी काम करू शकतो, असा कन्सेप्ट. Thank you, धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी चान्स दिल्याबद्दल तुमचे सकारात्मक PC न्यूजचे खूप खूप धन्यवाद.